किसनबाबा विद्यामंदिर धसई 43वा वर्धापन दिन व विद्यार्थी गुणगौरव समारंभ संपन्न. धसई विभाग विकास मंडळ धसई संचलित स्वतंत्र सैनिक किसनबाबा विद्यामंदिर धसई आयोजित 43वा वर्धापन दिन व गुणगौरव समारंभ कार्यक्रम संपन्न झाला. संस्थेचे उपाध्यक्ष रविंद्र लकडे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता सरस्वती मातेच्या प्रतिमेस स्वतंत्र सैनिक किसनबाबा भेरे व सत्यसाई बाबा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आला. मान्यवरांच्या स्वागतासाठी विद्यार्थ्यांनी स्वागत गीत सादर केले. गुणवत्तेबाबत विचार केला तर धसई विद्यालय हे अग्रगण्य आहे. स्थापनेपासून तर आतापर्यंतचा निकाल बघितला तर धसई विद्यालय हे आघाडीवर आहे. 4500 पेक्षा जास्त विद्यार्थी या शाळेतून शिक्षण घेऊन स्थिरस्थावर झाले आहेत, अशी माहिती मुख्याध्यापक लकडे सर यांनी आपल्या प्रास्ताविकात दिली. तृप्ती लकडे, साई फरडे, वेदांत लकडे या विद्यार्थ्यांनी अतिशय छान शाळेबद्दल आपले मनोगत व्यक्त केले. NMSच्या एकूण 27 व मंथन परीक्षेमध्ये एकूण 25 प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. पाचवी ते दहावीपर्यंतच्या प्रथम, द्वितीय, तृतीय विद्यार्थ्यांचा प्रमाणपत्र, ट्रॉफी देऊन गौरव करण्यात आला. किसन लकडे यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. यावेळी संस्थेचे सचिव मनोहर पवार, संचालक विनायक पवार, जयवंत भेरे, माजी सचिव रमेश भेरे, धसई ग्रामपंचायतचे उपसरपंच अनिल विशे, संस्थेचे सदस्य पुंडलिक विशे, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निचिते मॅडम व हरण मॅडम यांनी केले.